नमस्कार, मी सुप्रिया. रेसिपीज बाय सुप्रियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण छान अशी तर्रीदार कटाची आमटी जी आहे ती कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आमटी बनवण्यासाठी या ठिकाणी एक चमचा खोबरं, एक चमचा चणा डाळ, एक चमचा तांदूळ, त्यानंतर भाजून घेतलेला एक छोटा कांदा, मिरच्या, कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला मसाला बनवण्यासाठी घ्यायचे आहे. तर सगळ्यात अगोदर या ठिकाणी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तांदूळ, खोबरं आणि डाळ जे आहे ते व्यवस्थित लालसर रंगावरती परतून घ्यायचे आहेत. आमटीमध्ये डाळ आणि तांदूळ घातल्यामुळे आमटी जी आहे ती घट्टसर होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे आमटीला टेस्टही छान येते. यासाठी या ठिकाणी तांदूळ आणि डाळीचा वापर जो आहे तो केलेला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर जो आपण भाजून घेतलेला कांदा आहे तो यावरती थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याचं आपल्याला बारीक असं वाटण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी थोडासा व्हिडिओ जो आहे तो माझ्याकडनं स्किप झालेला आहे. सगळ्यात अगोदर या ठिकाणी कढईमध्ये चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती ठेचून घेतलेलं खोबरं आणि लसूण घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित ते परतल्यानंतर यावरती आपल्याला वाटण जे आहे ते घालून घ्यायचं आहे. वाटण आपण परतवून घेणार आहोत साधारणतः अर्धा मिनिटभर आणि मग त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, हे जे मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला घालून घेऊयात. या ठिकाणी गरम मसाल्याचा वापर जो आहे तो कमी केलेला आहे, कारण या ठिकाणी आपण मसाला वाटताना दोन हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या घातलेल्या होत्या, त्यामुळे या ठिकाणी मी गरम मसाला जो आहे तो कमी वापरलेला आहे. त्यानंतर आपण पुरण बनवून जे वेळवणी काढून घेतलेलं होतं ते वेळवणी या ठिकाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. वेळवणी घातल्यामुळे आमटीला छान अशी टेस्ट येते, कारण डाळ जी आहे ती पूर्ण डाळीचा जो अर्क आहे तो या पाण्यामध्ये असतो, त्यामुळे कटाच्या आमटीला एक वेगळी अशी टेस्ट जी आहे ती या वेळवण्यामुळे येते. त्यानंतर या ठिकाणी चवीनुसार मीठ जे आहे ते घालून घेतलेलं आहे. या ठिकाणी आमटी जी आहे थोडी उकळेपर्यंत आपण जी पुरणाच्या डाळीतली थोडीशी डाळ काढून घेतलेली होती तिची पाणी घालून पेस्ट तयार करून घेऊया. तर या ठिकाणी जी पेस्ट आहे ती मी या ठिकाणी घालून घेतलेली आहे. तर ही जी पेस्ट आहे यामुळे आमटीला घट्टसरपणा येण्यासाठी मदत होते, म्हणून या ठिकाणी आपण थोडीशी डाळ जी आहे त्याची पेस्ट करून या ठिकाणी घातलेली आहे. तर या ठिकाणी पेस्ट घातल्यानंतर आपल्या आमटीला छान अशी उकळी जी आहे ती आलेली आहे. यानंतर यावरती भरपूर अशी कापून घेतलेली कोथिंबीर या ठिकाणी घालून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने आपली आमटी जी आहे ती तयार झालेली आहे. आमटी एका वाटीमध्ये काढून घेऊयात. ही जी आमटी आहे ही आमटी जशी जशी थंड होईल तसे तसे तिचा घट्टसरपणा आणि चव जी आहे ती वाढत जाते. अशा पद्धतीने आपली katachi amti जी आहे ती तयार झालेली आहे. तिला छान अशी तर्री, घट्टसरपणा आणि रंग जो आहे तो आलेला आहे. पुरणपोळीसोबत ही आमटी जी आहे ती खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने तुम्ही ही katachi amti जी आहे ती नक्की तयार करून बघा.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.